या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर. यांच्याकडे बिर्याणी फक्त 60 रुपयात, तहारी फक्त 50 रुपयात, चिकन 65 बोनलेस दर शुक्रवारी 1 किलो फक्त 300 रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे, ते पण देखील फक्त 50 रुपयात. तर सोलापूरकरांनो, याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे. आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ, जिंदाशहा मदार चौक, सोलापूर.
सोलापुरात AIMIM पक्षाला मोठा धक्का बसला असून त्यांच्या पक्षातील माजी युवक अध्यक्ष मोहसिन मैंदर्गीकर यांनी पतंगला सोडून काँग्रेसच्या हाताला साथ देत काँग्रेस पक्षात प्रवेश केला. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांच्या उपस्थितीत मोहसिन मैंदर्गीकर यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला असून पक्षांनी त्यांना लगेचच अल्पसंख्याक युवक अध्यक्षपदाची लॉटरी लागली आहे. ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे, शहराचे अध्यक्ष चेतन नरोटे, अल्पसंख्याक शहर अध्यक्ष जुबेर कुरेशी यांच्या उपस्थितीत मोहसिन मैंदर्गीकर यांना पत्र देण्यात आले. मोहसिन मैंदर्गीकर हे पुन्हा स्वगृही परतल्याने काँग्रेस पक्षामधून स्वागत करण्यात आले. आगामी महानगरपालिका निवडणुकीत सोलापूर शहरात काँग्रेस पक्षाला मजबूत करण्याची गवाही मोहसिन मैंदर्गीकर यांनी दिली. काँग्रेस पक्षाला सोडल्यानंतर मैंदर्गी यांनी AIMIM पक्षामध्ये प्रवेश केला होता. त्यावेळी त्यांच्यावर युवक अध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली. दरम्यान 2024च्या विधानसभा निवडणुकीत शहर उत्तर या मतदारसंघातून मैंदर्गी यांनी निवडणूक लढवली होती. मुस्लिम समाजातील युवकांची मोठी फळी मोहसिन यांच्या पाठीशी असल्याने काँग्रेसला निश्चितच त्यांचा फायदा होणार आहे.